नमस्कार, चला मग आज आपण बनवूया तळणीचे मोदक. त्याच्यासाठी आपण अगोदर पीठ मळून ठेवूया. त्यासाठी मी घेतलेलं आहे 1 कप गव्हाचं पीठ आणि 1 कप मैदा. ते आपण चाळणीने अगोदर चाळून घेऊया आणि त्याच्यात थोडंसं मीठ टाकून मिक्स करून घेऊ. आणि मग 1 चम्मच तूप घेऊन किंवा तुम्ही तेल पण घेऊ शकता त्या ठिकाणी, गरम करून कडकडीत मोहन घालून आपण ते पीठ व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घेऊया. आणि मग थोडं थोडं पाणी घालून घट्ट असं पीठ आपण मळून घेऊया. पाणी एकदाच ओतू नका, थोडं थोडं लागेल तसं घालायचं आणि चांगलं व्यवस्थित घट्ट पीठ मळा, जास्त पातळ नको असंच. आणि मग ते साईडला झाकून ठेवून देऊया आपण. मग त्यासाठी आपण आता सारणची तयारी करूया. कढईमध्ये अगोदर आपण 1 चम्मच खसखस भाजून घेऊया. या बारीक गॅस करून भाजायची खसखस आणि ती बाजूला काढून घेऊया प्लेटमध्ये. मग आपण त्यामध्ये बदाम, काजू, खजूर, अक्रोड हे सगळे ड्रायफ्रूट बारीक गॅसवर भाजून घेऊया. ड्रायफ्रूट भाजून झाले की आपण मग त्याला प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि परत गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये थोडंसं 2 चमचे तूप टाकून आपण अर्धी वाटी रवा भाजून घेऊया. मी बारीक रवा घेतला आहे, जाड असला तरी चालेल, काय त्याच्याने जास्त फरक पडत नाही. रवा बारीक गॅसवर आपण व्यवस्थित भाजून घेऊया गोल्डन कलर येईपर्यंत. तोपर्यंत साईडला आपण आपले ड्रायफ्रूट थंड झालेले आहेत ते असे जाडसर वाटून घेऊया, मिक्सरला लावून घेऊया. हे बघा, आता आपला रवा पण भाजून झालेला आहे, चांगला सोनेरी कलर आलेला आहे. त्याला गॅस बंद करून आपण आता प्लेटमध्ये रवा काढून घेऊया. रवा काढून घेतला की मग आपण कढईमध्ये थोडंसं पाणी टाकून 1 चमचाभर असं टाकायचं. त्यामध्ये आपण 1 वाटी गूळ घेतलेला आहे कापून बारीक, तो गूळ घालून त्याचा आपण आता पाक बनवूया. गूळ थोडा वितळला की मग त्यामध्ये आपण आपला भाजलेला रवा घालूया. रवा घालून झाला की मग वाटलेले ड्रायफ्रूट टाकूया आणि थोडं मिक्स करून घेऊया त्याला. मग आपण खसखसवरून खसखस टाकूया आणि थोडी 1 चम्मच साय आहे दुधावरची ती घातलेली आहे मी, तुम्ही खवा घातला तरी चालेल.
साय घातल्यावर आपण सारण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मग गॅस बंद करून टाकू. झालं आहे आपलं सारण तयार. मग आता वरून आपण थोडे एक चम्मच वेलची पावडर टाकून ती पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि सारण बाजूला दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. कढई गरम असल्यामुळे सारण खाली बुडाला कडक होऊ शकतं, म्हणून दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आणि मग आता आपण आपले मोदक करायला घेऊया. त्याच्यासाठी पिठाचे लहान लहान असे गोळे करून घ्यायचे आणि मग त्याला थोडंसं पीठ लावून लाटून घ्यायचं. एकदमच असे मी सगळ्या पाऱ्या थोड्याशा लाटून ठेवलेल्या आहेत. ह्या मोदकाच्या सारणामध्ये मी खोबरं वगैरे घातलेलं नाही आहे, ड्रायफ्रूट आणि थोडासा रवा घातलेला आहे. छान लागतात याचे पण मोदक, चवीला खूप छान होतात, कुरकुरीत असे मस्त लागतात. तर चला आपण मग आता एक पारी घेऊन त्याला साईडने बारीक बारीक असे चुन्या घालून घेऊया आणि मग मध्ये ते वाटीसारखं तयार होतं, त्यामध्ये आपण सारण घालून घेऊया आणि मस्त असा कळीदार मोदक तयार होतो. किती छान दिसतोय बघा, एकदम सुबक असा. आपण आता असे सगळे मोदक करून घेऊया एक एक करून. हे मोदक तुम्ही 4-5 दिवस ते ठेवले तरी व्यवस्थित टिकतात, काही खराब वगैरे होत नाहीत आणि एकदम 4-5 दिवस कुरकुरीत असे राहतात, छान खुसखुशीत होतात, मस्त मऊ पडत नाहीत, काय नाही. आता आपले सगळे मोदक करून झालेले आहेत. तर आपण आता गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेल तापवायला ठेवूया. तेल तापलं की मग आपण आपले मोदक कढईमध्ये टाकूया. एक एक असा उलटा असा मोदक करून टाकायचा, म्हणजे त्याची कळ्या खुलणार नाहीत. व्यवस्थित बारीक गॅसवर करून अगोदर थोडंसं तळायला द्यायचं, मग नंतर थोडा गॅस फास्ट करून चांगला गोल्डन कलर येईपर्यंत आपण आपले मोदक तळून घेऊया. हे बघा कसे मस्त दिसत आहे, छान असे मस्तच होतात, चवीला पण खूप छान लागतात, टेस्टी होतात. ह्या पद्धतीनेच आपण आपले जेवढे आहे तेवढे सगळे मोदक तळून घेऊया सोनेरी कलर येईपर्यंत मस्त. आणि मग आपले मोदक आपण सर्व करूया. झाले मोदक तयार. तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.